पलूस शहरातील ऐतिहासिक तळ्याची सत्ताधाऱ्यांनी केली दुरावस्था, भाजप उमेदवारांचा काँग्रेसवर आरोप. खाऊगल्ली प्रकल्पामुळे छोट्या उद्योगांना मिळणार चालना. पलूस शहरातील गाव तळ्याचे सुशोभीकरण करून येथे खाऊगल्ली उभारण्याचा महत्त्वाकांक्षी प्रस्ताव असून या प्रकल्पामुळे पलूस शहरातील छोट्या मोठ्या उद्योगांना नक्कीच मोठा फायदा होणार असून या तळ्याच्या सुशोभीकरणामुळे पलूसच्या विकासात भर पडेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 2चे उमेदवार सूरज निकम व राजलक्ष्मी सदामते यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपचे सूरज पोपट निकम म्हणाले की वार्ड क्रमांक 2 मध्ये भाजप उमेदवारांना मिळत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे विरोधकांना पराभवाची धास्ती वाढली आहे. पलूसच्या ऐतिहासिक तळ्याच्या आजूबाजूच्या वाढत्या दुर्गंधीबाबत स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून गटारीचे पाणी ओढ्यात सोडणे अत्यावश्यक असताना ते थेट तळ्यात मिसळले जात असल्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांच्या या आरोग्यविषयक अडचणींना जबाबदार कोण असा थेट सवाल उपस्थित करत वार्ड क्रमांक 2च्या भाजप उमेदवारला राजलक्ष्मी सदामते व सूरज निकम यांनी सत्ताधारी काँग्रेसवर आरोप करत समाचार घेतला. विकासाच्या नावाखाली फक्त कागदी आश्वासने दिली गेली, प्रत्यक्षात मात्र तळे दुर्गंधीचे घर झाले. लोकांना आजारी पाडणाऱ्या या निष्काळजी कारभाराला जनता आता कंटाळली आहे. याचा भारतीय जनता पार्टीला नक्कीच फायदा होईल असे ते शेवटी म्हणाले. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
नमस्कार, मी सौ राजलक्ष्मी विजय सदामते, प्रभाग क्रमांक 2 मधून अधिकृत उमेदवार म्हणून मी उभे आहे. आज जसं दादांनी सांगितलं, आज आम्ही इथे उभे आहोत जे आपलं गाव तळं म्हणून प्रसिद्ध आहे आणि गाव तळं ही आपल्या गावाची शान आहे तसं म्हटलं तर. आणि ज्या गाव तळ्याच्या ठिकाणी लोक बघण्यासाठी एक प्रचंड मताने या ठिकाणी काही वेळेला गर्दी असते. तर आज आपण इथे पाहत आहोत की हे जे काय गटारीचे पाणी किंवा सांडपाणी ह्या ठिकाणी एकत्र केले जात आहे आणि त्याला वाट न देता, वड्याकडे वाट न देता ते पाणी सरळ तलावामध्ये जात आहे. काही वेळेला या ठिकाणी लोक मासेमारी सुद्धा करत आहे. तर हे अतिशय घातक आहे आणि हे असं व्हायला नाही पाहिजे होतं. तर हा भाग सुद्धा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला गेलेला आहे. मागील सत्ताधाऱ्यांनी हा जो प्रकार केलेला आहे अतिशय चुकीचा आहे. जे तलाव जे आपलं शान आहे त्या ठिकाणी जर असा प्रकार घडत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. इथे आपण लक्ष घालणं गरजेचं आहे. काय विकास केला हा आपण सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून जनतेला पुन्हा एकदा विनंती करते की हे सुद्धा पाहावं की ज्या ठिकाणी आपलं महत्वाचं ठिकाण आहे त्या ठिकाणाला सुद्धा त्यांनी दुर्गंधीसारखं करून टाकलेलं आहे. त्या ठिकाणी कुणी उभं सुद्धा राहू शकत नाहीये. तर आज प्रत्येक जनतेचं आम्ही दोघं मिळून विनंती करतो की जनतेने खरोखर याचा विचार करावा की काय आज विकास घडला आणि काय विकास घडत आहे का, नक्की याचा विचार करावा. आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे आज आम्ही उभे असताना सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून हा विकास आम्ही करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
आज आपले पलूस नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदासाठी सोनालीताई नलवडे आणि आम्ही दोघे उमेदवार प्रभाग 2 मधून उभे असताना आज हा जो भाग आहे तलावाचा, त्याचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी एक खाऊगल्ली उभं करणं हा एक आमचा पुढचा उद्देश आहे आणि त्यासाठी आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सूरज पोपट निकम, आज भारतीय जनता पार्टीकडून आज प्रभाग क्रमांक 2चा उमेदवार. आज ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी प्रचार वगैरे करत होतो, त्यावेळेस प्रचार दरम्यान ही गोष्ट आम्हाला लक्षात आली की जे आपल्या गावचं जे गावतळ म्हणून मानलं जाते, ते गावतळ जे आहे त्या गावतळ्याचं एक सुशोभीकरण करण्याच्या जागेवरती आज जर विचार केला तर पाठीमागील जे सत्ताधारी वगैरे होते त्यांनी पूर्णपणे, मग त्यामध्ये आज नगर परिषद असू दे अन्यथा अन्य काही जे पण काही सत्ताधारी वगैरे होते, त्यांनी त्या गावामध्ये गावचं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी वड्यामध्ये न काढता आज त्या गावच्या गाव तळ्यामध्ये काढलेलं आहे. हे आज अतिशय गावाला विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
नमस्ते, मी रोहित सदामते, भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी. मला असं दिसून येतंय की पलूस गावामध्ये विकास झाला 97 कोटी असा सत्ताधाऱ्यांनी बोलले की 97 कोटी आम्ही पलूस गावाला निधी दिला. तो निधीचा वापर त्यांनी कशा पद्धतीने केला हे तुम्ही बघू शकता. जे गावातील सांडपाणी जे येतं ते सांडपाण्याचा वापर वड्यामध्ये सोडायच्या ऐवजी त्यांनी तलावामध्ये सोडला आणि ते ज्या गावात तलाव्यात मच्छीमारी चालत होती त्यात गोरगरिबांचा उदरनिर्वाह चालत होता तो बंद झाला आणि गावतळ्याची आता अशी बिकट अवस्था करून ठेवलेली आहे की त्या ठिकाणून जाताना सुद्धा एकदम गटारीसारखा वास येत आहे. गावतळे संपलेले आहे. ते गावतळे आपल्या व्यवस्थित सुशोभीकरण करण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आम्हाला आमचे जे 3 उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, सोनालताई नलवडे आणि आमचे 2 उमेदवार राजलक्ष्मी सदामते आणि सूरजभैया निकम, ह्या तिघांना पिन तुम्ही आम्हाला विकासासाठी साथ द्या. आम्ही तुम्हाला याचा विकास करून दाखवतो. आणि आमचं ह्याच्या पुढचं मोठं प्लॅनिंग जे तुम्हाला आता हे तलाव दिसतंय, हे तलावाचा बदल जो आम्ही करणार आहे तो तुम्हाला आम्ही सांगतो. तलावातील सुशोभीकरण करून त्यामध्ये बोटिंग करून लहान मुलांना बसण्यासाठी फिरण्यासाठी जागा आणि इथं छोटे छोटे लहान उद्योग म्हणजे खाऊगल्ली, आम्ही इथं एक प्रोजेक्ट उभा करणार आहे खाऊगल्लीचा, ज्या ठिकाणी की बाबा इथं पार्कमध्ये फिरायला आलेली मुलं किंवा बोटिंगला आलेली मुलं त्यांना इथं खाऊगल्लीमध्ये थोडंसं खाण्यापिण्याची सोय करण्यासाठी आणि त्याच्यातून एक गरिबाचं घर चालू शकतं असा आमचा उद्देश आहे. तरी आम्हाला सहकार्य करा आणि हे जे सांडपाणी जे जाणार आहे ते आम्ही थांबवणार आहे आणि सुशोभीकरण करून तलावाचे तुम्हाला वेगळं रूप दिसून येईल. नमस्कार.